नमस्कार. आत्ता सध्याला बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टीम तयार झालेली आहे, कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. ते पुढे जाऊन रौद्ररूप धारण करणार आहे प अरबी समुद्रात गेल्यानंतर. सध्या त्याची आता सुरुवात आहे बंगालच्या उपसागरामध्ये. आणि पावसाचा जर विचार करायला गेला तर पाऊससुद्धा बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाब क्षेत्र आहे त्याच्या भोवताली आहे आणि महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टी साईडला जास्त पावसाचा जोर दाखवत आहे. त्यातल्या त्यात नाशिक, मुंबई, सांगली आणि गोवा परिसर हा जो पट्टा आहे त्यातल्या त्यातनं मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. आणि त्यातून पाहायला गेलं तर सातारा, अकलूज, पुणे, सांगली, कोल्हापूरचा परिसर, इकडे सिंधुदुर्ग परिसर आणि नाशिक या ह्यो जो पट्टा आहे मुंबईपर्यंत मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. तिथून पुढे बीड आणि सोलापूर पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. लातूर परिसरात, छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. आणि खाली इकडे दक्षिणेकडे पाहायला गेलं तर विजापूर, बागलकोट, कलबुर्गी हे कर्नाटक भागात आणि लातूर, सोलापूर, नांदेड, लोणार, बिदर या भागात महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. उद्याही ह्याच भागातून पावसाचा जोर असणार आहे. नाशिक, मुंबई, दापोली, सातारा, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर परिसरात पावसाचा जोर उद्याही जास्त आहे. गोकाकपर्यंत, गोव्यापर्यंत आहे पाऊस. सिंधुदुर्ग पट्ट्यात मुसळधार पाऊस दाखवत आहे. नाशिक नगर, सांगली पट्ट्यात, सांगली कोल्हापूर पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर जास्त आहे. अकोला, सोलापूर, विजापूर, बागलकोट ह्याही पट्ट्यात मुसळधार पाऊस होणार आहे. गडगडाटी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लोणार ह्या भागातसुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड, बिदर, कलबुर्गी ही कर्नाटक भागातसुद्धा पावसाचा जोर चांगला आहे. अमरावती, नागपूरला हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरला, यवतमाळला पावसाची शक्यता चांगला आहे. आज पाऊस पुढे रौद्ररूप धारण करून मुसळधार पाऊस पडणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.